तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत तर बरेच आहे. तर मी तुमचा प्रांश आपल्या Vashikar स्वागत करतो. तर मित्रांनो, आपले आत्ता मी आले बाबासोबत कोलमाचा ब्लॉग काढा. तर बाबा आज कोलीम पकडणार आहे. तर 2 वर्षानंतर आपल्या आपल्या जवळजवळ कोलीम आले, कारण हे समोर बघतोय वाशीचा दोन ब्रिज बांधला नवीन, त्याच्यामुळे आहे कोलीम नव्हता. तर आज आले, बघूया आज कधी कधी कोलीम भेटते. आणि झाले आपण एकच आणले ना बाबा? कधी आणले? एकच आणलेस ना? एकच आणले झाले. तर आपल्याला जास्त विकासा नाही आहे, फक्त वालवा म्हणजे सुकवापुरती धरायचं आहे बस. आता बघूया कधी भेटतंय, तर तुम्हाला नक्कीच दाखवेल जिवंत जिवंत कोलीम. चला आपल्या ब्लॉगमध्ये राहता शेवटपर्यंत कंटिन्यू. चला आता पातोरी त्वरित जाऊ, ताण पण जाम आहे बघा. पहिला बघा आपण याला दोर बांधून घेतला पुलाला, कारण हा जास्त सैल गेले, हा जास्त सैल होईल. यांगांची एक केबल एक कालेवाले बांधले आणि एक त्यांगांची एक कालेवाले केबल बांधले. मग दोन्ही शहरात दिसत असेल. तर आपण आहे एक मधली एक जाली लावू कोलमाशी. तर बघूया कोलिम कधी होते आपल्याला. त्या पारदादा पण आहे त्यांगाच्या बाजूला दाखवते झुमकून बघा. परत आहे वाटे 3 झालेले आणि 3-4 झालेले आहे. तर बघूया आपल्याला काय होत आहे. नक्कीच आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू व्हा. खोंडा बघायला लागेल पहिले, खोंडा काय आहे, खोंडा बघा. हे खोंडा मिळले बाबा. ही जे बाबा पहिला ही कंची आहे? हा, ती तोच डगरान घेतलं ये अशा पहिला नीट बघायला लागतं ना कोल माझ्या झाल्या. बांध घे. हे बघा कोलमाची चालू बरोबर मांडलेली आपली. ते एक पहिले एक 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 गारा आहे मांडू, नंतर मग एक गारा बिजी करा. बाबांनी एक गारा बेनला, आता सोडेल तर एक गारा फिरवेल उलटा. याला दोन डगरा बेनले याला, ते एक एक गाराला डगरत नाही आहे. हा
यातच जर एक सोडायला
सोड मग. बघूया आपल्या कोलिम गवते का नाही. काल तर भेटलेला दुसऱ्या लोकांना, आज बघा आपण आले आपल्याला काही गवते का नाही. तर आपली फायनली झाली म्हणून झाले. आता तो दोर दोर सोडला प्रॉपर, तो दांडा पण बेसल, तो दांडा जसा बेसला पाण्यात तसा आणि तो होतोय गारा. तर बघूया आता काय करते. हे बघा बाबा आहे जवळ.
दोर बुरल, दोराला कॅन लावायला पाहिजे होता बाबा. कुपटा कुपटा बांधायला पाहिजे होता. कुपटा नाही बाटल्या लागतं. कोलिम हाय हाय हाय, कोलिम आहे. अंडा पण आहे बाबा, कवट पण आहे. कवट आयलं जाम कमर मोराची पाली होता बघा. हे कुपटा बेंता मित्रांनो, हे जाल्या मांडून झाल्या का झाल्या नाही, पहिले बघायला लागतं प्रॉपर मांडले का नाही. आता आपला योग आरा आहे ना, ह्यो बरोबर नाही मांडला, त्यांची जरा रशी जरा लूज अजून करायची लागेल. हे बघा, ह्यो प्रॉपर मांडलंय आणि ह्यो बघा, हे जरा आयसा आरव व्हायले, मग कोलिंब जास्त बरोबर जाणार नाही. हा व्हायला चला, बाबाने केली. जे ते केबल मध्ये थांबलाय का लगेच बघता. हा बघूया आता बाबा ते बघूया. खोंडे बाबाने खोंडे घेतले वरती, बघूया काय भेटतंय. हाय हाय, कवट जाम चालेल ना बाबा, जाम धुवायला लागल. बाबा बघते हात लावूनशी. आपली जाली, आपला 7 नंबरचा ब्रिज. आपण गलीव बिलीव ये साईडला, तुझे 7 नंबर वा. बाबा येते. गाडा जाऊ, गाडा जाऊ. हा कवट जाम आहे, कोलिम कमी आहे, अंडा जाम आहे. तर मित्रांनो आपण आता खोंडा उचलते बघा, बघूया आता काय आहे. महिला पण आहे बाबा. बघा कवट जाम असेल कुठे बाबा? बाण हे सुरू, हे सुरू. मित्रांनो बघा, मित्रांनो आपण आता खोंडा सोडायला घेतले. बघा, कोलिम म्हणजे कोलिम बघा, थांब गाड मारून द्या तुम्हाला कोलिम दाखवते जिवंत जिवंत. बाबा बघा त्या कोलिम होतोय. कोलिम बघा जिवंत जिवंत. बाबा मित्रांनो तो कोलिम धुतोय बघा, मस्त आले कोलिम. कवड यायला लागला मस्त, लगेच यायला जमलाय. टपन टाक, टपन हा पाणी उचलून दे.
पाणी
मस्त जिवंत जिवंत ताजा ताजा कोलिम आहे, एकदम भारी कोलिम आहे आता. हे बघा बाबा टाकलं त्याच्यानं, तुम्हाला दाखवतो मी.
अरे ठेव, अरे ठेव, चांगलं
हे बघा आर्यावर ठेवले बाबाच्या अंगावर जरी ते मोठा आहे का कोलिम? हा
बरोबर.
कोलिम एकदम बघा ताजा ताजा कोलिम आहे. हे बघा दिसतंय, बघ दिसतंय ताजा ताजा कोलिम. हे बघा कोलिम, मी तुम्हाला पहिला ब्लॉग असेल मला वाटतं कोलमाचा आपल्या चॅनलवर. हे बघा कोलिम,
चांगलं नाही चांगलं पाण्याच्या कवटाच्या
हा मस्त कोलिम आहे ताजा ताजा. बघा उडते कोलिम बघा. आता हे काय बाबा वालवाचा, हे काय वालवलं इकडा बा, हा का खावाला?
वालवाचा
बघा कोणाला पाहिजे असेल वालेला कोलिम तर नक्कीच म्हणा DM करा इंस्टाग्रामवर, Vashikar आयडीचं नाव आहे आपले, तुम्हाला देईल. कसं किलो बाबा वालेला कोलिम?
ते 250-300 चांगला जाऊन दे मागं,
आहे बघा 250-300, 250-300 कोलिम असेल म्हणजे वालेला. आणि कोणाला बाबा वाला वाला टप पाहिजे असेल तर कोलमाचा वाला पाहिजे तर वाला पण भेटेल, जास्त क्वांटिटी पाहिजे तर जास्त क्वांटिटी पण भेटेल.
जाऊन दे मागं.
होलसेलर जो असेल त्याला जास्त पाहिजे असेल त्याला पण भेटेल. मित्रांनो आता परत आपण आता घेतोय दुसरा खोंडा पण जरा आले मस्त लगेच कोलिम जमा होईल, याच्यात टाकू. जे हे खालचे खालची धर, थांब थांब खालची धर, खालची धर, जे टाकलं जे जे अरे जे हा ते येईल बघा कोलिम बरोबर प्रॉपर दिसेल तुम्हाला. हे बघा हे गाठ बन सोरेला, गाठ बन, गाठ बन, सोरे सोरे. कोलिम बघा, कोलिम उडतंय बघा इथे बघा ताजा ताजा कोलिम.
बाबा गार्ड बांधले लगेच याला कोंड्याला. किती 5 मिनिटं थांबलो असेल बस. बघा लगेच कोलिंग होते. म्हणजे आईशी धुवायची मेहनत असते. अंडा आयला ना पावरा कमर बार येतो, धुता येईल. येतो यो खोंडा काही ना, यो अख्खा भरत. एक एक टपचा खोंडा येतोय एक याच्यान हे झोल्यान तू अरे तू याच्यान धुता धुता जरा कोलिम पण जाता. बघा बाबा धुतोय. कचरा बिचरा सगळा साफ करायला लागतं. आयुष्यात एकदा पप्पाला मित्रांनो एक कोलमाई झाली, 1 किलोची तारीख आले एक नंबर आपल्या पुलाच्या जवळ. अचानक पड्डी घेतो याच्याने येता पड्डी नाही घेतो बाबा. आता जरा पाणी उचलून दे. थांब थांब, घेता बाबा. कोलीम कोलीम परला, कोलीम परला. एक जाली भरली आहे. एक मिनिट, जरा जरा आहे कोलीम. हे बघ पाण्यात पडले बघा, जिवंत जिवंत. याला आवताच लगेच. आता पाय पण अख्खा माखले कोलमान.
शाना.
मला पाठी नेऊन दे. चला मित्रांनो, बघा तिसऱ्या टाईमचा कोंडा औषध लगेच भरला बघा.
पन्नास
जाम भरले. पाच पाच चल धुवायला लागतं. म्हणजे अर्धा अर्धा गेला बाबा.
अर्धा अर्धा करतात.
एकदा भरून गेला जे धुऊया, पण धुऊया एकदाच.
डायरेक्ट बरोबर बरोबर चांगला आला. अर्धा अर्धा करू ना.
चल कर. आईचं मित्रांनो धुवायला लागतो कोली मग.
बघा असं धुवून जवळ लागतं. मित्रांनो, आता आपण टपान टाकायला घेऊ लागेल. मित्रांनो, असे जाल्या धुईत धुईत जेवायला लागतं बघा. दे दे दे. हो बाबा बाबा, भरलास. हे बघा मित्रांनो, कधी भरले बघा खोंडा. हे बघा, गव्हाण आहे, जाम खाली गेले. हे बघा कसं भरले. धू जरा धू. और मित्रांनो, बघताय आपण आता कोलमाचे जाले वगैरे सर्व सोडून घेतलं. आता ह्यो दोर पण सोडू आणि जाऊ आपण आता आपल्या बंदरान जाऊ, तनशी मध्ये वालवाला जाऊ. बघा समोर बघताय, यो एक कॅरेट भरले, यो आपला जालखांड, यो एक कॅरेट भरले, ही एक जाली भरले आणि यो बघा आहे बघा काय, हे बघा यो एक अख्खा खोंडा भरले एक टपाला. तर इथं धुवायला लागत. कोली बघा एकदम भारी, एकदम भारी सुट्टा कोली एकदम. बघा अख्खा मोठी साईज आहे कोलमाची. भारी. कोणाला पाहिजे तर मला DM करा Vashikar ID वा. हे बघा बघ, बघ. तो अख्खा बाबा दोर वरील. याच्यानंतर मग तो एक खोंडा धुवायचा लागेल आपल्याला. मा कोलिम, तो एक खोंडाचा कोलिम धुवायचा लागेल. त्याच्यानंतर मग वालवायला जाऊ. जर तुम्हाला वाली वाली पण दाखवत आहे, भेटला तर दाखवत आहे. चला परत आता आता यो अख्खा देता, त्यांच्या अख्खा नाही तो परत आता येईल जेवायला अख्खा, त्यांना अख्खा देवा आता आपण जवळच आहे बघा. परत आता तरी पण झालं म्हटलं ती तीन जालं लेवल्यान, हा तीन जालं लेवल्यान. मित्रांनो, बाबाने तर आपल्याला वाशी सोडला, कारण आपल्या गाडी आहे. तर बाबा आता चालले बघा त्यांची घरी येऊनशी बंदरान झालं आपले, त्यांशी अख्खा फिरून फिरून जावं लागेल बाबाला. हे बघा आपली सफेद वरी. तर मित्रांनो, कसा वाटला आपला कोलमाचा व्लॉग? आवडला असेल नक्कीच कमेंट करा आणि लाईक शेअर नक्कीच करा. चला तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.